या क्षणाची धक्कादायक बातमी समोर येत आहे. मुरबाड तालुक्यातील वाल्हिवरे आश्रमशाळेतील विद्यार्थ्याने गळफास लावून आत्महत्या केल्याची दुःखद घटना घडली आहे. आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचे नाव सुभाष तुलजी रावते असे असून किन्हवली, खोरेपाडा, तालुका जव्हार, जिल्हा पालघर येथील तो रहिवासी आहे. इयत्ता दहावीत शिकत असलेल्या या विद्यार्थ्याने काल सायंकाळी शाळेच्या बाहेरील झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येचे कारण अजून समजले नसून पुढील तपास टोकावडे पोलीस करीत आहेत. या क्षणाची धक्कादायक बातमी आम्ही आपणास दाखवित आहोत. वालिवरे आश्रमशाळेतील इयत्ता दहावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने गळफास लावून आत्महत्या केली आहे. Life asmita TV न्यूजसाठी दीपक चिडा, विशेष प्रतिनिधी, मुरबाड. आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.